प्रांत जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीप गारटकरजी, आगवडे, रवी बापू काळे, दादा पाटील पराटे, दिलीप केशरताई पवार का. आता बँकेचे ते चेअरमन नाही, तर रवीला मला वाटतं चेअरमन केलंय, परंतु त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला राजला चेअरमन केलंय. त्याच्यामध्ये माझ्या माहितीप्रमाणे मी त्याला म्हणालो होतो, अरे अजून त्या मुलाचं लग्न झालं नाही, इतक्या नवख्या मुलाला चेअरमन कशाला करतो? नाही म्हणले दादा राहू द्या. म्हणलं मग चांगला सुस्थितीतला तरी कारखाना त्याच्या हातात द्यायचा. कारखाना अडचणीतला चेअरमन मुलाला केलं, बाकीच्या सहकाऱ्यांना बाजूला ठेवलं आणि जे लक्ष द्यायला पाहिजे ते लक्ष दिलं नाही. आज तर मला का घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या कामगारांचं थकीत बिल, मित्रांनो मला आठवतंय मी ज्यावेळेस तुमच्याकडं खासदार झालो त्यावेळेस ह्या भागात मला पत्र दिलंय घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचं कामगारांचं थकीत रक्कम 16 महिन्याचा कामगारांचा थकीत पगार देण्याबाबत. त्या संदर्भामध्ये खरं तर पैसे द्यायला पाहिजे. मला ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस मी ताबडतोब त्याची मिटिंग लावली होती. स्टेजवरचे पण काय दादा पाटील तुम्ही पण त्या मिटिंगला होता. मी साखर आयुक्त कार्यालय मिटिंगमध्ये मिटिंग लावली. मी अर्थमंत्री, दिलीप वळसे पाटील सहकार मंत्री, हे बाकीचे सगळे सहकारी, त्याच्यामध्ये चेअरमन होते, MSC बँकेच्या चेअरमनला बोलवलं, साखर आयुक्ताला बोलवलं, त्याच्यामध्ये बँक कारखान्याचे कामगार प्रतिनिधी पण सगळ्यांना बोलवलं. मार्ग कसा काढायचा तर मी तिथं मार्ग काढला की अनास्कर म्हणले दादा आम्ही कर्ज कारखाना चालवायला देऊ शकतो, आम्ही कामगारांचं बिलं द्यायचं आमचं काम नाहीये, आमचे बिलं दिल्यावर पैसे येणार कसे? मी म्हणलं जरी काही असलं तरी आता मी तुम्हाला अर्थमंत्री म्हणून सांगतो, तुम्ही एक महिन्याचा पगार कारखाना पहिला द्या आणि इथनं पुढं वेळच्या वेळेला पगार आपण करू, आणि पुढचे पगार कारखाना सुरू झाला की त्या महिन्याचा पगार अधिक मागच्या महिन्यातला एक पगार जे थकलेले आहेत त्याच्यातला, असं करून थोडंसं पुढं जाऊ. कारण मी पण माझ्या भागामध्ये अशा अडचणीमध्ये असणारे कारखाने बाहेर काढलेले आहेत. सोमेश्वर सहकारी साखर ये आज ये उद्या करू ना, भेट मुंबईला, भेट बारामतीला, भेट पुण्याला, कशा करता हेलपाटे लावायचे? होत असेल तर लगेचच काम झालं पाहिजे, नसेल होत तर तसं सांगितलं पाहिजे. आणि त्याकरता तिथं काही आमचं मिटलं नाही, तिथं टोकाची भूमिका काहींनी घेतली. मी गयावया करत होतो, बाबांनो परत परत ही संधी येणार नाही, तुम्ही माझं ऐका ऐका, परंतु ऐकलं काही गेलं नाही आणि कारखान्याचं जे काही व्हायचं ते झालेलं आहे. आता पण मी आपल्याला सांगतो त्याच्या संदर्भात आत्ता 21चं बोर्ड आहे, त्याच्यात दादा पाटील एका बाजूला आहे आणि 20 एका बाजूला आहे.
त्याच्यातले 20 मधले पण आता काही काही जरा हालचाल करायला लागलेले आहेत की काय करावं काय नाही. मी सभासदांनो, आपण त्यांना अजून एक संधी देऊ. माझी त्यांना विनंती आहे की तुम्हाला जमत असेल तर करा, नसेल जमत तर सरळ सांगा ना की बाबा आम्हाला जमत नाही. आपण तिथं प्रशासक आणायचा असेल तर प्रशासक आणू शकतो, आपण तिथं चेअरमन बदलायचा असेल तर चेअरमन बदलू शकतो. या संदर्भामध्ये अशा प्रकारची कारखानदारी कधी अडचण येते, केव्हा येते? दुष्काळ पडल्यानंतर, ऊसच नसल्यानंतर, क्रशिंग नाही झालं म्हणून अडचणीत येते, तोटा होतो. आपलं सगळी परिस्थिती पोषक आहे, अनुकूल आहे, त्यालाही चांगला दर पाहिजे आणि जेवढं गरजेचे तेवढा स्टाफ आणि स्टाफनी पण इमान इतबारे आत काम केलं पाहिजे. असं केल्यानंतर हा कारखाना बाहेर त्या ठिकाणी येऊ शकतो, पण त्याकरता तुमच्या सगळ्यांचं सहकार्य पाहिजे. मीच ह्याच भागामध्ये येऊन काय काय सभा घेतल्या आणि काय काय केलं ते माझं मला माहिती आहे आणि तेव्हा तुम्ही माझं ऐकलं. परंतु त्यावेळेस आत्ताचा इथला आमदार असा काहीतरी वेडवाकडं वागेल हे काही माझ्या स्वप्नात देखील नव्हतं आणि ते तर घडलेलं आहे. आज त्याला काय वाटतं म्हणजे मला माहिती नाही, परंतु मित्रांनो तुम्ही मनामध्ये आता वेगळी भावना आणू नका. पडलेली आहे, आपण इकडच्या फाटीला आहे, ते तिकडच्या फाटीला आहे. त्याच्यामुळं काही जण म्हणतात ही कधीतरी एकत्र येतील का रे ही? या ह्यांनीच आमचं निम्मगार होतंय सारखं. आणि मग हळू दबकत दबकत मला म्हणतो, दादा दादा काही होईल का पुढं, काहीतरी होईल. म्हणजे अजूनही लोकांच्या मनामध्ये तशा प्रकारची शंका आहे. मित्रांनो, त्यांनी कोण मायेचा लाल उभा राहावा आणि त्याने सांगावं की मी कारखाना चालू करून दाखवतो, कोणाचा घास नाहीये. कारण जे 25 वर्ष होते त्यांनी स्वतःचा खाजगी कारखाना चांगला चालवलाय, पण तुमचा कारखाना मातीत घातला. ते झालं की नाही? तुम्ही म्हणाल दादा तुम्हीच यायचं, त्याला मत द्या, त्याला मत द्या, कारखाना त्याला द्या, कारखाना त्याला द्या. त्यावेळेस दादा पाटलाच्या पॅनलला तुम्ही मदत केली असती तर ती चेअरमन झाला असता. झालं ना, चूक झाली ना माझी, मी कबूल करतो ना. मला काय माहिती की नंतर असा दिवटा पडत दाखवेल. म्हणजे जे आहे ते आहे, परंतु तरी देखील दुरुस्त करण्याची ताकद फक्त आपल्यातच आहे, एवढाही मी दावा करतो. का तर अर्थ मंत्रालय माझ्याकडे, सहकार खातं आमच्या दिलीप वळसे पाटलाकडे, सहकार खात्याची परवानगी लागते ते दिलीपरावांकडनं घेऊ, अर्थ विभागाची परवानगी लागते ते कोणा.
एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस कधी विरोध करतच नाही, ते मदतच करत असतात. आज देखील अनेक कारखान्यांना आम्ही तशा पद्धतीनं मदत केलेली, ही बाब देखील आपण लक्षामध्ये घ्या. आणि म्हणून जसं हे कारखान्याचं सांगतोय तसं लोकसभेच्या पण अजून जागा वाटप आमच्या महायुतीच्या झाले नाही, लवकरच होतील. परंतु मित्रांनो, त्या जागा वाटप झाल्या जातो, तो उठला की अशोक पण उठला, पुढं अमोल, मागं अशोक, निघाली जोड. म्हणलं अरे थांबा, कार्यक्रम होईपर्यंत थांबा. छत्रपती संभाजी राजांच्यामुळं तुम्हाला ओळख झालेली आहे आणि मध्येच सोडून जायचं. परंतु आता काय करता, लोकशाही आहे, ज्याला बसायचं ते बसतो, ज्याला उठून जायचं ते उठून जातो. या पद्धतीचं यांचं सगळं काम चाललेलं आहे. यांच्याकडनं अशोकला तर टोटली मदत तो आमदार असताना मीच केलेली आहे. हे त्यांनी कधी पण त्याला रात्री 12ला उठवलं तरी ती बावचळून म्हणा, हा दादानी केली, दादानी केली असंच म्हणेल, कारण मी केलेलीच आहे ना. त्यामुळं मी इथून पुढं पण तुम्हाला मदत करत राहील, तुम्ही काळजी करू नका. सुदैवाने अर्थ मंत्रालय आपल्याकडे आहे. तुम्ही फक्त एका जीवानी जशी 91 साली मला साथ दिली आणि त्याच्यानंतरच्याही काळामध्ये सातत्याने साथ देत आलेला आहे. मी आपल्या पुणे जिल्ह्याची कामं होण्याकरता तसं असेल तर तशी आपली तयारी, काही दिवस देतो आणि जर नाहीच ऐकलं तर यांना कारखाना चालवता येत नाही, म्हणून त्यांना नोटीस काढणार. नोटीस काढून रीतसर जे काही सहकाराचे नियम असतील त्या नियमाप्रमाणे पुढची ॲक्शन त्या ठिकाणी घ्यावी लागणार. कारण मला शेवटी शिरूर तालुक्यातल्या सभासदांचं हित पाहायचंय, मला काही संचालक बोर्डाचं हित पाहायचं नाही. ही बाब देखील तुम्ही सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवा आणि त्या कामाला तुम्ही मला साथ द्या. लोकसभेला देखील तुम्ही महायुतीला साथ द्या, हीच आग्रहाची नम्रतेची कळकळीची विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.